स्वामींचे विचार आणि स्वामींना आवडणाऱ्या सोनचाफ्याचं फूल. श्री स्वामी समर्थ.
देवाला फुलं वाहून काय उपयोग?
काय उपयोग म्हणजे?
अगं फुलं कोणी निर्माण केली आहेत? देवानेच ना. अगं त्याला असं काहीतरी दे जे तू निर्माण केलंयस.
अरे मी माझ्या या हाताने बनवलेली खीर नैवेद्य म्हणून दाखवते की मी देवाला.
अगं खीर बनवण्याकरता जे साहित्य लागतं ते कुणी निर्माण केलंय? देवानेच ना. असं काय आहे जे तू निर्माण केलंयस? देवा की देवाला?
मी निर्माण केलेलं असं काहीच नाहीये.
काहीच नाही कसं आहे की तुझा अहंकार तो तूच निर्माण केलायस ना. हा अहंकार माणसासाठी प्रचंड घातक असतो. तो माणसाचंच नुकसान करतो, पण माणसाला ते कळत नाही. नुसतं प्रत्यंतर घेऊ नका, शिका त्यातून काहीतरी.